सुंदर अशी भली मोठी तांबी नदी. हे सौंदर्य पाहण्यासाठी आणि इथे गरम गरम मका खाण्यासाठी प्रत्येकजण थांबत असतो. आणि मे महिन्यामध्ये सौंदर्य खुलून आलं आहे, कारण की मे महिन्यामध्येच खूप मोठ्या प्रमाणावरती पावसाने सुरुवात केली आहे. गुहागर चिपळूण रोडने प्रवास करताना तुम्हाला सुंदर अशी नदी लागते, ती म्हणजे तांबी नदी. आणि तांबी नदीचं बघितलं तर दोन्ही किनारे आहेत ते पूर्ण फुल भरून ही नदी वाहते. हा हायवे आहे आणि इथं किनारा आहे, इथपर्यंत पाणी आलं आहे. आणि ज्यावेळेला उन्हाळा होता ना त्यावेळेला जवळजवळ आतमध्ये तुम्ही जाऊ शकत होतात. बरेच जण आपण बघितलं तर तिकडे मासे पकडण्यासाठी वगैरे झिला घेऊन आतमध्ये जायचे, पण आता 4-5 दिवसातच एवढं मोठ्या प्रमाणावरती तांबी नदीचं पाणी वाढलं आहे, ते पण मे महिन्यामध्ये कोणालाही विश्वास बसणार नाही. आणि रिमझिम पाऊस चालू आहे, आभाळ दाटलेलंच आहे, आभाळ भरून आलेलंच आहे. आणि जशी संध्याकाळ होते तसं पावसाचा जोर वाढतो. प्रत्येकजण बघितलं तर आपण छत्री घेऊन बाहेर पडतोय. प्रवास करणाऱ्यांची काही जणांची गडबड होते, मध्येच मोठा आलेल्या पावसामुळे भिजून जायला होतं. तर काही जण आहेत ते प्रत्येकजण आपापले छत्री घेऊन बाहेर पडतात, कोणी रेनकोट घालून बाहेर पडतो. पण काही जण विचार करतात की पाऊस नाही, पटकन जाऊन येऊया. अशा वेळेला अचानक मोठ्या प्रमाणावर पाऊस येतो आणि सगळ्यांची गडबड करून टाकतोय. मी आता ज्या पुलावरती उभा आहे ना तो तांबी नदीचा पूल आहे. आणि आता जे वातावरण आहे एकदम सुंदर आहे, एकदम गार वारा सुटला आहे, थोडा एकदम बारीक रिमझिम पाऊस पडतोय. आणि ह्या गार वातावरणामध्ये तुम्ही तिथं पुढे जाऊन एक टपरी आहे, तिथं तुम्ही जर मका खाल्लात किंवा गरम गरम चहा प्यायलात ना तर तुम्हाला एकदम सुंदर वाटेल. हे नदी आहे ना, नदीच्या किनाऱ्यावरतीच तुम्हाला ही शेड दिसते, हे मुक्तिधाम आहे. आणि ह्या इकडे आपण बघितलं तर तांबी नदीचं पाणी ह्या 4-5 दिवसामध्ये वाढलं आहे. आणि प्रत्येकजण इकडच्या गावातले व्यक्ती आहे ना ते प्रत्येकजण गळ घेऊन इथे मासे पकडण्यासाठी येतो. कमळाचं फूल आहे, कमळाचं. इथे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात कमळाची फुलंसुद्धा भेटतात. आणि हा रोड आहे बघा, संध्याकाळी गार वारा सुटलाय, खूप सुंदर एकदम. म्हणजे आता तुम्हाला मी शब्दामध्ये सांगू शकत नाही एवढे सुंदर आता वातावरण आहे. कारण की कालपासून मुसळधार पाऊस लागत होता ना, ते आता थोडा विश्रांती घेतली पावसाने आणि त्यानंतर थोडं वातावरणामध्ये बाहेर तुम्ही फिरू शकता, आनंद घेऊ शकता, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नाही तर पूर्ण दिवसभर असा अंधार असायचा, ढग दाटून आलेले असायचे, मोठ्याने वारा, मुसळधार पाऊस. पण आता आपण बघितलं तर एकदम शांत थोडं वातावरण आहे, गार वारा सुटला. हे झाडाचे जे फांद्या हलत आहेत ना त्याच्यावरनं तुम्हाला थोडा वेळी हलत आहे, त्याच्यावरनं लक्षात येईल की आता सुंदर वातावरण आता सध्या चिपळूणमध्ये आहे. गणेश खिंडमध्ये आलात ना, हे गणेश खिंड आहे इथे. आणि इथून थोडंसं तुम्ही हा जो वळण आहे त्या वळणाच्या इथं तुम्ही थांबलात आणि इथून तुम्ही थोडासा रस्त्यावर बांधलेला असा एक कठडा आहे, त्या कठड्यावर उभं राहून तुम्ही बघितलं ना तर सुंदर असा तुम्हाला खालचा निसर्ग दिसतो. आणि तुम्हाला मी इथून थोडं झूम करून दाखवतो. ह्या खालच्या बाजूला ना इथे घर आहे, झाडेमुळे दिसत नाहीये. तर या घरातल्या इथे जे गाव आहे ना ह्या लोकांना बघितलं तर आपण जी बाजारपेठ आहे ती चिपळूण बाजारपेठच आहे. आणि ह्यांना येण्यासाठी पुढच्या बाजूला एक पायवाट आहे, पायवाटेन वरनं येतात. आणि आपण बघितलं बस वगैरे, त्या बसच्या सेवेचा वापर करून सगळेजण चिपळूण बाजारपेठेमध्ये खरेदी करण्यासाठी वगैरे जात असतात. आणि इथून जो नजारा दिसतो ना खूप सुंदर आहे. पूर्ण डोंगर दिसतो आपल्याला पलीकडचा. आणि ह्या बाजूला इकडे तुम्हाला पायथ्याशी इकडे खूप घरं दिसतात. रस्त्यावरनं तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला अजिबात जाणवणार नाही.
की ह्या बाजूला घरं आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आणि सुंदर एक वाडी आपल्याला ह्या झाडांमध्ये लपलेली दिसते. बघितली तर इथून पायवाट गेलेली आहे. तुम्हाला थोडं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला इथून एक घर दिसेल सुंदर. हे बघा, हे तुम्हाला निळं असं निळं नेट मारलेलं दिसतंय ना, या ठिकाणी सुंदर घर आहे आणि त्यांना येण्यासाठी जी पायवाट आहे ती इथून आहे. त्यानंतर पुढच्या बाजून सुद्धा पायवाट आहे आणि ह्या सगळ्या गावातील लोकांना जी बाजारपेठ आहे ती म्हणजे चिपळूण.